नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. हा पहा, ही आपली केळी. मित्रांनो, ज्वाऱ्या ना आता पोटऱ्यात येतील, त्याची कणसं बाहेर पडतील काही दिवसांनी. ब्रुनो, नुसतं कोणी आलं की आपल्या ब्रुनोचं तेच असतं. ही पहा आपली किती राई आहे. ही राई आहे सगळी आपली. दोन वर्ष आपल्याला राई गेली, गव्हामध्ये टाकली. इकडे सगळा गहू होता आणि त्याच्यामध्ये राई टाकलेली, तर आपल्याला कंप्लीट दोन वर्ष गेली. झेंडूची ही पानं सुद्धा अशी लालसर आहेत, गुलाबी गुलाबी. आज जायचंय आपल्याला हरभऱ्यात, ते येतील तेव्हा. झालं का? चला, जेवल्या का? मी तर काय जेवलेच नाही आज. हा पहा आपला मन्या मध्ये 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 मध्ये. हा, मला चहा ठेवू दे मन्या भाई, चहा ठेवू दे. साखर आणते, थोडी थोडीच काढते ना अशी डब्यामध्ये. चहा चहा ठेवलाय मित्रांनो. चहा शिजेपर्यंत आपल्याला आता आपल्याला हरिपाठाची तयारी करायची आहे. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे फार फार धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. आणि जर तुम्ही माझा पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तरीसुद्धा मला सबस्क्राईब करा. आता ब्रुनो कसा बसलाय बघा. ब्रुनोचं जेवण झालेलं आहे. मी हरिपाठावरून आली, मला फार थंडी भरली. मी अगदी पाय वगैरे पाय घुसून घेतलेत, पांघरून घेतलेलं आहे. हात फार घर्षण केल्यामुळे जरा बरं वाटतंय. आणि आपला ब्रुनो बघा, ए साहेब, ए ब्रुनो शेठ, अरे तोंड झाकू नको, अरे बोलणार रे. <laughs> नटू नडे झाकू, लाडात येतो का रे, लाडात येतो. बघा कशा ब्रुनो लाडात येतो. हा तोंड असं झाकून घेतो, थांब थांब, असं तोंड झाकून घेतो, अशा अशा झाकून घेतो तोंड. नाही, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा ब्रुनो. आपला ब्रुनो शांत राह बसला बघा, आपला ब्रुनो शांत आहे. शांत राहा म्हटलं की शांत राहतो बघा बाळ माझं. आहे की नाही गुणी बाळ? अग बाई, अग बाई, अग बाई, अग बाई. हम्म. किती हुशार आहे ब्रुनो आपला, बघितलं का? झोप झोप. ब्रुनो जेवण केलेलं आहे, लवकरच ब्रुनोचं जेवण झालेलं आहे आणि ब्रुनो असा मस्तपैकी आराम करतोय. बस तिकडे बघ, तिकडे बघ. <laughs> ब्रुनो थांब ना, इकडे बघ ना, इकडे बघ ना. बघा मित्रांनो ब्रुनोचं कसं चाललंय, टम टमाटम. ब्रुनो फार मस्ती करतो. तुला शांत बसणार नाहीयेस का? तू अशी शपथ घेतलीस का? इकडे बघ, इकडे बघ ब्रुनो, ए इकडे बघ ना, ए इकडे बघ ना, ए ढंबर डकर डप्पा डकर, मस्ती करू नको. दिवसभर मी नसते ना, दिवसभर मी नसते ना, काय करणं, काय म्हणायचं त्याला, काय म्हणायचे हे माझ्या बळाला, म्हणजे हे बळाला काय म्हण, गोळू बोबू हो बोबू. एक ना हरिपाठाला एक ताई आहेत, त्या सांगत होत्या, मी त्यांचं पाहिलेलं, त्यांचा डॉगी पण पाहिलेला, आपलं सेम ब्रुनोसारखा, पण पांढरा पांढरा शुभ्र झुपकेदार शेपटी आणि असं नाक काळा काळं, इतकं गोड वाटायचं ना ते तो त्यांचा डॉगी आपल्या ब्रुनोसा. थांब थांब, इकडे काटे काढू दे, कुठेतरी आलाय, काटे लागलेत अंगाला तुझे, थांब हे बघ, हे बघ ब्रुनो ब्रुनोच्या अंगाचे असे मला काटे काढावं लागतं. तर अशा ब्रुनोसारखी शेपटी वगैरे त्याला होती आणि ते मी त्या मी त्यांना विचारलं हे कुठून आणलं, ते म्हणाले पुण्यावरनं आणले. एक मिनटं. तर त्या म्हणाल्या की त्यांनी तो डॉगी पुण्यावरून आणला आहे. आणि कसं आहे ना, इकडे आमच्या इकडे काळजी घेतात, पण त तेवढी काळजी म्हणावं तेवढी कोण घेत नाही, जेवढी घ्या घ्यायला पाहिजे तेवढी काळजी कोणी घेत नाही, कारण की त्या डॉगीला कधीच आंघोळ घालत नाही आहेत. आणि हे कसे असतात माहिती आहे का, स्ट्रीट डॉग असेल तर ठीक आहे, पण त्या डॉगींना असं नाही ना जमत की त्यांना आंघोळ घालावी लागते, त्यांना वेळच्या वेळी इंजेक्शन हवे असतात की जेणेकरून त्यांनी जर आपल्याला नखं ओरबडली किंवा चावलं जरी आपल्याला दात लागतात, कधी मस्ती मजाकमध्ये नखं ओरबडतात, आपल्याला नखं लागतात, आपल्याला कधी दात लागतो, आपल्यालाही काही होऊ नये म्हणूनसाठी त्यांनासुद्धा इंजेक्शन असतात. एवढी हे लो एवढी बरीच लोकं अशी काळजी घेत नाही, जे ग्रामीण गावाचे असतात ते एवढी काळजी घेत नाही. चांगले चांगले डॉगी असतात आणतात, मग ते डॉगी जगत पण नाही जास्त दिवस. आणि त्यांचा डॉगी म्हणे कुठेतरी निघून गेला, आता कुत्र्यांच्या मागे निघून गेला असं त्यांचं म्हणणं आहे. कुत्र्याच्या मागे निघून गेला का काय, त्याला कोणी काय घेऊन गेलं काय माहिती. शांत पण होता, गरीब पण होता, त्यांनाही ब्रुनोसारखं त्यालाही कळायचं वर जा खाली ये, इकडे नको जाऊ तिकडे जा, त्या त्या तुकड्याच्या शेतात जाऊन बसायचं. ते त्या सांगत होत्या, त्या रडतायत आज आता पण त्यांच्या डोळे भरून आले होते. ते म्हणाले खूप गुणी होतं, आणि त्या शेतात जायचे, त्याला असं कडेवर घेऊन जायचे, दूध वगैरे असं त्यात पाजायचे एक एक लिटर दूध. पण सांगू का, जास्त यांना दूध जमत नाही आहे, छोटे एकदम छोटे असतील तरच दूध, नंतर मग ह्यांना दूध द्यायचं नसतं. मग दूध गोड असं ह्यांच्या शरीरासाठी नसतं चांगलं. समजा कॅडबरी चॉकलेट चॉकलेट आमच्या ब्रुनोला पेढे फार आवडतात, पेढे जिलेबी फार अप्रतिम खातो. पण नंतर नंतर आम्हाला असं कळालं की ह्यांना असं काही द्यायचं नाही, तर आम्ही हे बंद केलं, आम्ही हे आता जास्त त्याला देत नाही आहे. नंतर तो पेढा तुम्ही कुठे ठेवा, त्याला वास येतो ना, तो तिकडे जाणारच, उड्या मारणार ते खाण्यासाठी, तो फार हट्टी करतो. आणि त्या त्यांचे डोळे भरून आले आणि त्यांनी सांगितल्यापासून माझंही जरा म्हणजे असं मन थोडंसं तिकडे जात होतं डॉगीकडे त्यांच्या, मलाही गैवरून आलं की खरंच तो कुठे असेल, काय असेल, कसा गेला असेल. आणि इकडचे लोकं काही ठेवत नाही. आणि आता आमचं ब्रुनो पण इक इकडचे लोकं एवढं काही लक्ष देत नाही, कुठेही जा. आता आमचं ब्रुनो बघा ना, एवढे कुत्रे येतात, कधी कोणाच्या कुत्र्यांच्या मागे जाणार नाही. यांचं कुत्रं जरा स्ट्रीट डॉग आहे ना, तर लगेच कुत्र्याच्या मागे गावामध्ये बरोबर येतील, दुसऱ्या कुत्रे त्याला मारतात, हे पण दुसऱ्याला मारतात. माझा ब्रुनो कोणाचा मारही खात नाही आणि कोणाला मारतही नाही, असा माझा ब्रुनो फार समजदार आहे. मग आणि हा घर पण सोडत नाही, आपण जर गेलो तर घरी राहतो, आपल्या मागे मागे आला तर आपण त्याला धमकावलं ना तर तो घरी बसतो, परत येत नाही आहे. तसे त्यांचे डॉगी नाहीत. आणि फक्त डॉगी पाळायचं म्हणून आपण हाऊस म्हणून नाही पाळायची की चला आपण हाऊस, आपल्याला हाऊस आहे आणि आपले काय ती निगेटिव्हिटी राहत नाही घरामध्ये, अशा प्रकारे नाही पाळायचं. आपण त्याला त्याचं स्वातंत्र्य हिरावून घेऊन त्यांच्या आईकडनं आपण दुधाचं तोडून आणतो, मग आपण पण आपल्या त्याला आपण त्याची आई होऊन त्याला सांभाळलं पाहिजे, असं माझं मत आहे, असं माझं म्हणणं आहे. तर मग बघा आमचा ब्रुनो, अरे काय रे, मी आता बोलते ना इकडे, तू इकडे बघ ब्रुनो. तुम्हाला बघायचं आहे का, बघायचं का त्याची मस्ती? कॅमेरा चालू आहे, कॅमेरा चालू आहे ब्रुनो, कॅमेरा चालू आहे. चप्पन म्हणून चप्पन मारावं असं वाटतं ह्याला. मी नसते ना, मी नस मी नाही म्हणून ना तो असा करतो ना. आता मी उद्यापासून कुठेच जाणार नाही, माझ्या ब्रुनो बरोबर दिवसभर राहणार आहे खेळत. हां बघा ब्रुनो आमची मस्ती बघा.
असा आमच्या ब्रुनोच्या इथे मस्ती चालतच राहणार आहे. बघ ब्रुनो, सोड सोड सोड, घाण <laughs> घाणेरडं सोड, चावू नको मला. झाला शांत. तर मित्रांनो, विषय होता डॉगीचा. आणि बरेच मी गावामध्ये पाहते ना की हे आमचा डॉगी, तो तुमचा डॉगी म्हणून त्याच्या गळ्यामध्ये बेल्ट बांधतात आणि सोडून देतात, फिट्ट बेल्ट, तो कोणाचा मार खायला वगैरे असं मारतात लोक. लांबनं दिसलं तरी ए हाड हाड हाड, खिशाला असं मोबाईल पडू नये म्हणून असं हात लावतात, दगड घेऊन मारतात. तुम आपल्याला तुम्हा आम्हाला जी ताकद आहे ना, कुत्र्या मांजराला मारण्यासाठी आपण वेस्ट घालवायची का ती ताकद आपण त्यांना. आणि कुत्रे का पिसळतात? एक कुत्रे गावामध्ये फार पिसळले, ते कुत्रं चावतं, कुत्रं काय नाही चावत. आपण प्रत्येक पिलाला जर मारण्यासाठी आपण धावतो पिलांना, आणि पिल्लांना आपण मारण्यासाठी धावतो किंवा कुत्र्यांना धावतो, तर ते सुद्धा आपलं मूल जर एकटं असेल ना ते सुद्धा तुटून पडतात मुलांवरती. जेवढं आपण करतो ना त्याच्यात धापट ते करतात, आणि जेवढं आपण प्रेम त्यांना करतो ना त्याच्यात धापट ते आपल्याला प्रेम करतात. आपण एका जरी व्यक्तीने त्यांच्याशी प्रेमाने जर प्रेमाने बोललो ना, एका जरी व्यक्तीने, एका जर एक व्यक्ती डॉगीशी एका प्रेमाने राहिलं ना, त्यांना वाटतं की सगळी माणसं मग प्रेमाची आहेत असं त्यांना वाटतं. विनाकारण ते काही करत नाही. उगा आपण काहीतरी घ्यायचं आणि पळायचं आणि त्यांच्या मागं तो शांत उभा असेल तरी त्याच्या मागं माणसं मारायला धावतात, पळतात मारायला. ह्याला आंघोळ नाही घातली दोन तीन दिवस झालं. आणि असं एवढं कोण करणार आहे? म्हणजे शहरामध्ये ह्याच्यापेक्षा आमच्यापेक्षा चांगले सांभाळत असतील, वाद नाही आहे त्याच्याबद्दल. पण इकडे ग्रामीण भागामध्ये कोण यांना बेडरूममध्ये येऊन देते का कोण घरात येऊन देते, काय सांगायचं आहे आपल्याला पण ते ऐकायला बरं वाटत नाही आहे. असं संध्याकाळी तो असा अस असला ना, बसला ना, माझा हात राहत नाही त्याच्या शरीरावरनं, सगळीकडे फिरत असतो. मग कुसळ एक गवत असतं कुसळाचं, छोटीशी टोकदार काटे असतात किंचित, ते कुसळ कुठेतरी घुसलेले असतं कुठं काहीतरी, मग ते माझा माझा हात राहत नाही. आणि दोन आतापर्यंत मी चार पाच ते कुसळाचे काटे काढले बरं का. आता उद्या ब्रुनोला घसून घसून आंघोळ घालते मस्तपैकी. गुंगला बघा, त्याला छान वाटतंय मी असं हे करते तर. हे बा हे बघा कसं झोपतंय बघा, बघा कसं झोपतंय बघा. आता इथे पण डोळ्यापाशी पण त्याला लागलंय काहीतरी आहे बरं का हे. इथे इथून आता मी असं काटा काटा काढला एक त्याचा टोचलेला त्याला. काय नाही काय नाही बाळा, तू झोप तू झोप झोप ग बाई.
असं ब्रुनोला अशा प्रकारे ब्रुनोचं आता ब्रुनो बघा शांत झाला जरा असा, आता शांत झाला हा. मला ना फार दया येते, कोणताही प्राणी असू द्या, मला ते फार विचित्र वाटतं. असं प्राणी असो किंवा काय असो, आपल्यासारखंच त्यांच्यामध्ये जीव. आपल्याला जरा लागलं खरचटलं नाही, आपल्याला कोणी असं मारायला लागलं, आपल्याला कसं वाटतं तसं त्यांनाही वाटत असं. तेही जीव मुठीत घेऊन सैऱ्या वैऱ्या धावतात, त्यांनाही काय कळत नसते कुठं जायचं कुठं काय करायचं, म्हणजे कुठं पळू की नाही पळू असं वाटतं ना त्यांनाही. तुमच्याकडेही डॉग असतील, कोणाकोणाकडे डॉग आहेत. आता हे जे हे जे पायाला ना फार हे झाले, म्हणजे असं चिखल आहे ना कडक झालेला. आता मी आता ब्रुनो शांत झाले जरासा, आता ब्रुनो इथेच झोपणार आहे. ब्रुनो इथेच असतो. सकाळी मी एकदा उठलं ना थोडासा आपण दरवाजा उघडायचा, मग तो बाहेर जातो आणि बाहेर जाऊन तो सू वगैरे करून येईल, एक राऊंड मारून येतो. अर्धा तासा अर्धा तास पाऊण तास लागतो त्याला बाहेर जाऊन यायला. तोपर्यंत आपली आंघोळ वगैरे होते, परत आपली पूजापाठ करताना मग तो बेड परत मी कडी लावून घेते, तो बेडवर बसतो मस्तपैकी. सकाळी जोपर्यंत आपण बाहेर जात नाही तोपर्यंत तोही उठत नाही. मुलं आली ना माझी, मग मुलं उशिरापर्यंत झोपतात ना, मग हा पण उशिरापर्यंत झोपतो. आपण बाहेर गेलो की मग बाहेर जातो. आणि कधी कधी आज मी पावणे आठला उठले, आज पावणे आठला उठले ना तर हा मला उठवायचा, अ अ अ करून उठ उठ किती उशीर झालाय असं. असं माझा ब्रुनो आहे. माझ्या ब्रुनोचे सांगाल तेवढे गुण कमीच आहेत. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.